सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समा सातवा जीवन निरूपण श्रीराम मुळी उदक निवळ असते ना ना मध्ये जाते संग संगदोषे तैसे होते आमल तीक्ष्ण कडवट आत्मा आत्मपणे असतो देह संगे विकारतो साभिमाने भरी भरतो भलती कडे बरी संगती सापडली जैसी उसास गोडी आली विषवल्ली फापावली घातकी प्राणी अठरा भार वनस्पती गुण सांगावे ते किती नाना देहाचे संगती आत्मयास होये तया मध्ये कोणी भले ते संत संगे निघाले देहाभिमान सांडून गेले विवेक बळे उदकाचा नाशची होतो आत्मा विवेके निघतो ऐसा हे प्रत्ये तो विवेकी पहा जयास स्वहितची करणे जयास किती म्हणून सांगणे हे जयाचे त्याने समजणे सकळ काही आपला पण करी कुडावा तो आपला मित्र जाणावा आपला नाश करी समजावा वैरी ऐसा आपले आपण अन्नित करावे तया साडवे कोणे निघावे एकांती जावन जिवे मारी आपणासी जो आपला आपण घातगी, तो आत्महत्या रा पातगी या कारणे विवेकी धन्य साधू पुण्यवंता सत्संगती पापिष्ठा असत्संगती गती आणि अवगती संगती योगे उत्तम संगती धरावी आपली आपण चिंता करावी अंतरी बरी विवरावी बुद्धी जाणत्याची इह लोकानी परलोक जाणता तो सुखदायक नेणत्या करिता विवेक प्राप्त होतो जाणता देवाचा अंश नेणता म्हणजे तो राक्षस यामध्ये जे विशेष ते जाणून घ्यावे जाणता तो सकळा मान्य नेणता हो तो अमान्य जेणे करिता होई जे धन्य ते घ्यावे साक्ष पी शाण्याची संगती तेने साक्षपी शाणे होती आळसी मूर्खाची संगती आळसी मूर्ख उत्तम संगतीचे सुख अधम संगतीचे फळ दुःख आनंद सांडून या शोक कैसा घ्यावा ऐसे प्रगट दिसे जनामध्ये उदंड भासे प्राणी मात्र वर्ततसे उभय योगे एका योगे सकळ योग एका योगे वियोग, विवेक योगे सकळ प्रयोग करीत जावे अवचिते साकडीत पडिले, तरी तेथून पाहिजे निघाले निघून जाता झाले परम समाधान नाना दुर्जनाचा संग क्षण क्षणा मनभंग या कारणे काही रंग राखोन जावे तयाचा गुणे पाव जाता काय सुख सुखसंतोष भोगणे नाना श्लाघ्यता आता लोके ऐसे आहे सृष्टी मध्ये वर्तत आहे जो कोणी समजून पाहे पाहेरत्न व सुंदरा जाण जाणा विचार करा समजत्या प्रत्यंतरा माझी दुर्बळ आणि संपन्न वेडे आणि वित्पन्न या अखंड दंडायमान असतची असे एक भाग्य पुरुष मोडती एक नवे भाग्यवंत होती तैसीच विद्या वित्पत्ती होत जाते एक भरे एक रिते, रिते मागुते भरते भरते ही रिते होते कालांतरी ऐसी हे सृष्टीची चाली संपत्ती दुपारची सावली वैसा तरी निघून गेली हळू हळू बाळ फुले वृद्धाप्य प्रचिती साले ऐसे जाणून समर्थन केले पाहिजे कोणी के ऐसे जाणून सार्थक केले पाहिजे कोण के देह जैसे केले तैसे होते यत्न केल्या काय साधते तरी मग कष्टावे ते काय निमित्त इदि श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे निरूपण नाम समास सातवा श्रीराम श्रीराम श्रीराम